जत तालुका संख येथील कुलकर्णी शेताजवळ असलेला बंधारा काल रात्री झालेल्या पावसामुळे तुडुंब भरून वाहत आहे. गेल्या महिन्यात पाऊस झाला होता, त्यावेळीही सुद्धा पाणी वाहत होता, पण आज पाण्याचा स्रोत वाढलेला आपल्याला दिसत आहे. तर हा दृश्य पहा आणि सध्या या भागातील शेतकऱ्यांना खूप दिलासा मिळत आहे, कारण गेल्या महिन्यापासून पाणी वाहत होते, पण पाणीचं प्रमाण कमी होता. पण यंदा काल झालेल्या रात्रीमध्ये पावसाचं प्रमाण जास्त होता, त्यामुळे पाणी प्रमाण वाढल्यामुळे बंधारा तुडुंब भरून वाहत असलेला नजर आपल्याला एकदा पाहावा. हे पाण्याचा धबधबा आवाज किती मोठ्या प्रमाणात येत आहे, हा दृश्य आपण एकदा पाहू शकता.